आज आपण पाहणार आहोत अगदी हॉटेलमध्ये बनते तशी व्हेज कोल्हापुरी. सगळ्यात आधी मी टाकते फ्लॉवर, कोथिंबीर, गाजर. माझ्याकडे फ्रोझन मटार आहे, त्यामुळे तुम्ही वाफवून नाही घेणार आहे, मी तो शिजताना डायरेक्ट करणार आहे, कारण फ्रोझन मटार कधीही वाफवायची गरज नसते. चिमूटभर मीठ आणि किंचित पाणी, आणि मी जस्ट एक शिटी देऊन वाफवून घेते. भाज्या वाफायला ठेवल्या आहेत, तोपर्यंत आपण बघूया मसाला कसा करायचा. 1 चमचा तूप, त्यामध्ये मी घालते हे सुकं खोबरं, छान लालसर होईपर्यंत मी परतून घेणार आहे. खोबरं करपायला देऊ नका, तुम्ही सुका खोबऱ्याच्या ऐवजी ओला नारळ वापरला तरीही चालतो. लाल खरपूस भाजून झालाय, त्याचा सुगंधही दरवळतोय. आता मी ते काढून घेते. कढईमध्ये मी आता घालणार आहे धणे, 2 सुक्या मिरच्या, 1 चक्रीफूल, 1 मसाला वेलची, 1 तुकडा दालचिनी आणि 4-5 लवंग आणि काळी मिरी, सफेद तीळ. अजिबात करपायला देऊ नका, फक्त खरपूस भाजलं जाईल असंच बघा, त्याच्यातलं पाणी गेलं पाहिजे. तिळाचा सुद्धा खमंग वास सुटलाय बघा. हे आपल्याला ना ओलं वाटणच करायचं आहे, पण आधी तुम्ही ड्राय वाटून घ्या आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाका. इथे मी पनीर सुद्धा तळून घेतलाय. पनीर खूप लाल व्हायला द्यायचं नाही आहे. आपण जे भाजून घेतलं होतं ते वाटण माझं तयार आहे, पनीरही माझं तळून तयार आहे, भाज्या वाफवून तयार आहेत. आता आपण करूया फोडणी. तर फोडणीसाठी आपण इथे चांगले 3 चमचे तूप घेणार आहोत. तुम्ही बटर वापरलात तरी चालेल. हा लसूण बारीक चिरून घेतलाय, चांगला लाल खरपूस होईपर्यंत घ्यायचा आहे. त्या सुक्या लाल मिरच्या टाकल्यात, लसूण छान लाल झालाय. त्यामध्ये मी टाकते एक मोठा कांदा. मला फोडणीमध्ये कोथिंबीर आवडते, ते ऑप्शनल आहे, मी टाकते. परतून घेते कांदा. हा माझा कांद्याला लालसर बदामी रंग आलाय. आता मी त्यामध्ये घालते हे जे आपण भाजून घेतलं होतं ना ते वाटण. आणि ते सुद्धा छान परतते आहे मी. वा, काय घमघमाट सुटलाय.
वाटण घातल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायला विसरू नका. हे माझं वाटण परतून झालंय. आता मी त्याच्यामध्ये टाकते काजू आणि खसखसची पेस्ट. ती तुम्ही छान परतून घ्या. पेस्ट पण ना खूप छान मऊ झालेली आहे, कुठेही जाडसर राहिलेली नाही, तर त्याची काळजी मात्र तुम्ही नक्की घ्या. आता त्यामध्ये मी घालते ही टोमॅटोची प्युरी. हा माझा मसाला छान शिजतोय. हा माझा मसाला छान परतला गेलाय. आता त्यामध्ये मी घालते आहे काश्मीरी लाल लाल मिरची पावडर म्हणजे लाल तिखट, गरम मसाला. हे परतून घ्या छान आणि त्यामध्ये सगळ्या भाज्या घाला. वाटाणा टाकून परतून घेते सगळ्या भाज्या. मीठ मगाशी मी शिजवताना टाकलंय, तुम्ही अंदाज घेऊन टाका. आणि हे पनीर काय घमघमाट सुटलाय, सुंदर. आता मी 1-2 मिनिटं त्याला झाकून शिजवून घेते. त्याच्यामध्ये घालते कसुरी मेथी. कसुरी मेथी ना तुम्ही जरा कोरडी भाजून मग ती क्रश करून टाका, सुगंध खूप छान येतो. वाव, हा किती सुरेख झाली आहे माझी व्हेज कोल्हापुरी. रंगही खूप सुरेख आलाय. चला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.